आज आहे गुरुवार आणि आज आहे आखाडातला शेवटचा दिवस. तर दीपपूजन करते मी. दीपपूजन करत असल्यामुळे मी नॉनव्हेज खात नाही. कालच बिर्याणी वगैरे केली होती. तर आज काय शेवटचा दिवस जरी असला तरी गुरुवार आहे आणि दीपपूजन आहे आज, तर त्यामुळे आज खायचं नाही आहे. त्यामुळे आज आहे मसाला भेंडी आणि सुकी मेथी करायची आहे आणि चालू आहेत चपात्या. दीदी बनवती आहे चपाती आणि इकडे मेथी धुवून ठेवलेली पाण्यामध्ये आणि इकडे आहे भेंडी. तर उद्यापासून श्रावण सुरू होतो आहे नाही का? तर आज दीपदान आहे, दीपपूजन आहे. तर दीपपूजनमुळं आता ते पण आवरावर करायची आहे, दिव्यांची स्वच्छता वगैरे, दीपपूजन करायचं आहे आज. तर गुरुवार आल्यामुळे आज शेवटचा दिवस असताना पण खाणार नाही आहे आपण नॉनव्हेज. तर चलो मग शिवराजला डबा द्यायची गडबड चालू आहे.